नमस्कार, रॉयल कारभारीन या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. विशाल संध्याचे 6 भाग आधीच अपलोड केलेले आहेत. विशाल संध्या अमर्यादित प्रेम भाग 7. विशाल आणि संध्या दोघे पण रूमवर आले. विशाल तर आज खूप खुश होता. जाताना बाईकवरती हळूच ब्रेक मारायचा आणि संध्या त्याच्यावर जाऊन थोडीशी पडायची. संध्याला आणि संध्या लाजायची. विशाल तिला म्हणाला, संध्या बोल ना काहीतरी. संध्या त्याला लाजूनच म्हणायची, अहो गाडी चालवा ना तुम्ही. दोघे पण रूमवर पोचले. विशालने त्याचं जॅकेट बेडवरती टाकलं आणि संध्याला मिठीत घेतलं. संध्याला म्हणाला, संध्या मी इथे कुठल्या अटीवर आलोय तुला माहीत आहे ना? दोघांनी पण येताना पार्सल आणलं होतं. संध्या विशालला म्हणाली, माहीत आहे, पण आधी आणलंय ते खाऊन घेऊ. मला तुमच्यासोबत खूप गप्पा मारायच्यात. तुम्हाला पण गप्पा मारायच्यात ना माझ्यासोबत? विशालने तिला पटकन त्याच्याजवळ ओढलं. विशाल संध्याला म्हणाला, संध्या गप्पा मारायला आयुष्य पडलं आहे, पण आपल्या संसाराला आता सुरुवात व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आणि कसलाच संकोच करू नकोस. संध्या आणि विशाल दोघेही जेवले. विशाल संध्याला म्हणाला, संध्या मी जरा आलोच. संध्या म्हणाली, आता कुठे जाताय? विशाल तिला म्हणाला, अगं निखिलचा फोन आला होता, तो म्हणाला ये जरा गप्पा मारू. संध्या त्याला म्हणाली, माझ्यासोबत गप्पा मारायला तुम्हाला वेळ नाही आणि आता मित्रासोबत गप्पा मारायला चालला आहात का? विशाल तिला म्हणाला, अगं बाई आता आपण गेलो तर आमची दोघांची पण भेट होणार नाही, म्हणून तो म्हणत होता ये जरा. संध्या म्हणाली, बरं ठीक आहे, लवकर या, फक्त अर्धा तास. विशाल तिला म्हणाला, अर्धा तासाच्या वर काटा गेला तर मग चालणार नाही का? संध्या विशालला म्हणाली, अजिबात चालणार नाही, लवकर यायचं, समजलं? विशाल तिला म्हणाला, बरं बाई येतो. आणि विशाल निघून गेला. संध्या अशीच बसली होती. अचानक तिच्या लक्षात आलं की सकाळी ह्यांनी 2 ड्रेस घेतले, त्याच्यासोबत ते पिंक कलरचं काय घेतलं असेल? संध्याची उत्सुकता थोडीशी वाढली. ते म्हणाले आहेत की तुझ्यासाठी गिफ्ट आहे, तर मग उघडून बघू का नको? संध्याचं मन तिला म्हणालं, अगं तुझ्यासाठीच आहे ना, मग बघ ना काय आहे. संध्या म्हणाली, जाऊ दे बघतेच त्याच्यामध्ये काय आहे ते. संध्याने पिशवी घेतली आणि त्याच्यामध्ये तिच्यासाठी त्याने घेतलेला 3 लेअरचा हॉट सेक्सी ड्रेस पाहिला आणि मनातच म्हणाली, अरे बापरे, हे काय घेतलं यांनी?
संध्या ते हातात घ्यायला सुद्धा खूप लाजत होती. एक लेअर पूर्ण सेक्सी गाऊनसारखा होता, दुसरा फक्त तिच्या मांड्यांपर्यंत येईल सिवलेस शॉर्ट होता आणि तिसरा लेअर तर काही विचारूच नका, फक्त अंतर्वस्त्र होतं. ते हातात घेतल्यावर संध्या म्हणाली, शी, काय हे आणलं यांनी. विशालसुद्धा गप्पा मारून आला आणि संध्याने तो ड्रेस बाहेरच बेडवरती काढून ठेवला होता. तो खूप खुश होता. मित्राकडून थोड्याशा टिप्स घेऊन आला होता. विशाल तिला म्हणाला, संध्या, अगं तू हे असं बेडवरती का काढून ठेवले? संध्या त्याला म्हणाली, अहो हा कुठला ड्रेस घेतलाय तुम्ही? विशाल तिच्याजवळ जात म्हणाला, संध्या, हा ड्रेस तुम्हाला घालून दाखवायचा. संध्या त्याला म्हणाली, अजिबात तो ड्रेस मी घालणार नाही. विशाल तिला म्हणाला, का नाही घालणार? घालायचा. मी किती आवडीने आणलाय तुझ्यासाठी, माहीत आहे का तुला? मला माझा हनीमून यादगार बनवायचा आहे संध्या, प्लीज नाही नको ना म्हणूस. संध्या त्याला म्हणाली, तुम्हाला हा ड्रेस माझ्यासाठी घेताना काहीच कसं वाटलं नाही हो? विशाल तिच्याकडे बघून हसायला लागला आणि म्हणाला, संध्या, मला कशाला काय वाटेल, मी नवरा आहे तुझा, आपलं लग्न झालंय. तुला नवरा बायकोमध्ये कसं नातं असतं तुला कसं काहीच माहीत नाही ग? अगं तुझ्या मैत्रिणी किंवा तुमच्यामध्ये काहीतरी अशी चर्चा होत असेल ना, तेव्हा तुला कळलं नाही का काय असतं, कसं असतं, मुलं कशी होतात? विशाल हळूहळू तिच्याजवळ येत होता आणि संध्या मागे मागे सरकत होती आणि मग शेवटी भिंतीला जाऊन धडकली. विशाल तिला म्हणाला, तुझा हा नवरा कशाला आहे ना, तुला सगळं समजून सांगेल ना मी. विशालने त्याची दोन बोटं उलटी तिच्या गालावरनं वरती फिरवायला सुरुवात केली आणि संध्या खूप शहारायला लागली. तिने डोळे घट्ट मिटून घेतले आणि तेच बोट मधून मधून तिच्या ओठांवरनं फिरवायला लागला. विशाल संध्याला म्हणाला, संध्या, तुझे ओठ आहेत ना गुलाबाच्या पाकळ्यांसारखे आहेत. त्याने तिच्या ओठांवरती पटकन किस केला, गालावरती किस केला. संध्याने त्याला घट्ट मिठी मारली. विशाल संध्याला म्हणाला, संध्या, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? संध्या म्हणाली, हो, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. विशाल म्हणाला, मग बास, अजून काय पाहिजे? विशाल संध्याला म्हणाला, संध्या, मला किस पाहिजे, दे ना. मगाशी प्रात्यक्षिक पाहिलंच ना तू? संध्याने त्याला दूर ढकललं आणि पळतच बेडवरती जाऊन बसली. विशाल पण लगेच तिथे आला. संध्याला म्हणाला, संध्या, I love you. असं म्हणून पटकन त्याने तिच्या तोंडात तोंड घातलं. संध्याला काहीच सुचलं नाही. विशाल खूप पॅशनेटली तिला किस करत होता. संध्या मागे बेडवरती थोडीशी टेकली. विशालचा जोर खूप होता आणि तिच्या अख्ख्या शरीरामध्ये आग पसरली. वणवा भडकतच होता. तिचे श्वास गरम व्हायला लागले. संध्या हळूहळू त्याच्या केसांमधनं हात घालायला लागली. त्याला एकदम जवळ घ्यायला लागली. विशालने आता त्याचा मोर्चा तिच्या मानेकडे वळवला आणि तिच्या मानेवर भरपूर किस केले त्याने आणि थोडेसे लव बाईट पण केले. मग हळूहळू तो तिच्या छातीकडे वळाला. तिच्या ड्रेसवरची ओढणी त्याने बाजूला टाकून दिली. संध्याचं शरीर पूर्ण थरथरत होतं आणि तिला काय होत होतं हे तिलाच कळत नव्हतं. त्याचा स्पर्श तिला खूप हवाहवासा वाटत होता. असं वाटत होतं की त्याच्यामध्ये सामावून जावं. विशाल तिच्या छातीवरती ओठ टेकवणार इतक्यात संध्या मागे वळाली. संध्याची पाठ विशालकडे आली आणि तिची मऊ लुसलुशीत गोरी पाठ बघून विशालला आता काय करू आणि काय नाही असं झालं. त्याने तिच्या ड्रेसचे नाडी सोडली आणि संध्याने तिच्या हृदयावर हात ठेवला. विशालच्या मिशा तिला खूप टोचत होत्या, पण एक वेगळीच फिलिंग होती याच्यात. विशालने तिच्या पाठीवरती भरपूर किस केले, लव बाईट केले. त्याचं तोंड घासलं की तिला मिशी टोचायची. संध्याला आता राहावलं नाही आणि तिने त्याच्याकडे तोंड केलं. संध्या आता पूर्ण खाली झोपली होती आणि विशालचा मोर्चा आता तिच्या उभार छातीवर गेला. संध्याने घट्ट डोळे मिटून घेतले आणि त्याच्या हाताला धरलं. विशालने तिथे भरपूर किस केले. संध्याला आता अजिबात राहावलं नाही. तिच्या मांड्यांमध्ये खूप सळसळ होत होती आणि ती एका माशासारखी तडफडत होती. विशालला म्हणाली, अहो काहीतरी करा ना, मला खूप कसं तरी होतंय. संध्या त्याच्या अंगाला झटायला लागली. विशालने तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवला. तिच्या कपाळावर प्रेमाने किस केला. त्यांनी संध्याच्या ड्रेसला हात घातला. संध्याने त्याचा हात पटकन धरला. डोळ्यांनी त्याला इशारा केला, नको ना. विशाल तिच्या डोळ्यात डोळे घालत तिला म्हणाला, संध्या तुला शांत व्हायचं आहे ना? अगदी तृप्त? मग मला अडवू नकोस. आता मी सुद्धा मला समजवायच्या मनस्थितीमध्ये नाही. विशालचे डोळे जड झाले होते आणि खूप मादक आवाजात संध्याला तो म्हणाला, संध्या आता मला तूच काय मी पण अडवू शकत नाही. प्लीज. संध्याने त्याला परवानगी दिली. विशालने तिचा वरचा टॉप काढला. संध्याने दोन्ही हात तिच्या छातीला क्रॉस केले आणि दोन्ही हाताने जमेल तेवढी छाती झाकण्याचा प्रयत्न करत होती. विशालने तिचे दोन्ही हात बाजूला केले. संध्याने मान वळवून घेतली. त्याने तिचं अंतर्वस्त्र पण काढलं आणि भरपूर किस केले. संध्या अगदी मोहित झाली होती. लाजून चूर झाली होती. संध्याने त्याचं डोकं तिच्या छातीवरतीच दाबून ठेवलं आणि खूपच प्रणय उत्सुक झाली होती. बेडवरती तिचे पाय घासायला लागली. विशालला तिच्यात पूर्ण सामावून घ्यायला पाहत होती. संध्या विशालला म्हणाली, अहो काहीतरी करा ना, मला खूप कसं तरी होतंय.
बास एवढेच म्हणत होती आणि त्याला जवळ घेऊन खूप किस करत होती. विशालने पण त्याच्या कपड्यांचा अडथळा दूर केला. त्याने तिच्या सलवारीला हात घातला. संध्या लाजून चूर झाली होती. संध्याने त्याचा हात तिथेच धरला आणि त्याला म्हणाली, अहो नको ना. विशाल तिला म्हणाला, संध्या मला नको ना अडवूस. माझा पूर्ण हक्क आहे तुझ्यावर आणि तुझा पण माझ्यावर पूर्ण हक्क आहे. I love you Sandhya. संध्याने तिचा हात बाजूला केला. विशालने तिच्या सलवारीची हळूहळू गाठ सोडली आणि तिच्या बेंबीवरती, पोटावरती भरपूर किस केले. संध्याच्या तोंडात ना मादक असे उद्गार बाहेर पडत होते. विशालने तिच्या कपड्यांचा अडथळा दूर केला. विशाल तिच्यावरती आला. संध्याला त्याने पूर्ण मिठीत घेतलं आणि तंतोतंत तिला चिटकला. त्याचा पुरुषार्थाचा तिला स्पर्श झाला आणि तिला खूप कसं तरी व्हायला लागलं. तिने तिचे दोन्ही पाय गुडघ्यामध्ये दुमडले आणि विशालला तिने अनुमती दिली. विशाल पूर्ण तयारीतच होता. विशालने जसा तिच्या आतमध्ये प्रवेश केला, संध्याला खूप वेदना झाल्या. संध्याने त्याला लगेच दूर ढकललं आणि त्याला म्हणाली, अहो मला खूप त्रास होतोय ह्याचा. विशाल तिला म्हणाला, थोडा त्रास सहन कर ना गं संध्या, आता थोडा त्रास होईल, नंतर स्वर्गीय सुख म्हणजे काय असतं याचा अनुभव तुला येईल. थोडा त्रास सहन कर. विशालने परत तिला खुलवलं आणि तिच्यावरती आला. विशालने तिच्या कलाकलाने घेत तिच्यासोबत प्रणय करत होता. संध्याला मात्र खूप त्रास होत होता. संध्या खूप रडायला लागली आणि म्हणाली, बाजूला व्हा, काय करताय, मला खूप त्रास होतोय. विशाल थांबला. त्याने सुद्धा संध्याला समजून घेतलं आणि तिचे डोळे पुसले. अंगावरती घेतलं आणि तिला तसंच मिठीत घेऊन झोपला. पहाटे पहाटे संध्याला जाग आली. तिने ब्लँकेटच्या आतमध्ये हळूच पाहिलं तर तिची तिलाच लाज वाटायला लागली. विशाल मात्र झोपेत होता. संध्याने विशालला मिठी मारली आणि त्याच्या गालावरती भरपूर किस केले. विशालची झोप थोडीशी चाळवली. त्याची मिशी, त्याचे ओठ तिला खुणवत होते. विशालने हळूच डोळे उघडले तर संध्या त्याच्याकडे खूप मादक नजरेने पाहत होती. जशी काय त्याला खुणवतच होती. विशालने तिला विचारलं, संध्या तू तयार आहेस ना? संध्याने डोळ्यांनीच त्याला तिच्यावरती यायचा इशारा केला. संध्याचा त्रास आता थोडा कमी झाला होता. विशालने त्याचा आत बाहेर स्वर्गीय प्रवास सुरू केला. संध्याने त्याला घट्ट पकडलं होतं. विशालने तिला इशारा केला, संध्या मला सोड, मला मुक्तपणे खेळू दे. संध्याने त्याला सोडलं आणि घट्ट चादर पकडली आणि त्याचा वेग वाढला. संध्याच्या वेदना आता कुठल्या कुठं पळून गेल्या होत्या. नदी सागराला मिळावी अशी संध्या विशालमध्ये मिसळली. दोघे पण एकरूप झाले. घामाघूम झाले. विशाल धापा टाकायला लागला आणि संध्याला मिठीत घेऊन परत झोपला आणि दोघे पण तृप्त झाले. संध्याला लवकर जाग आली तर विशाल तिला मिठीत घेऊन झोपला होता. आज संध्याला खूप छान वाटत होतं. पूर्ण झाल्यासारखं वाटत होतं. एक वेगळीच फिलिंग तिला येत होती. संध्या हळूच उठली. तिने तिचे आणि विशालचे कपडे आजूबाजूला पाहिले. तिचं तिलाच हसायला आलं आणि रात्रीचं त्यांच्या रूममध्ये झंझावत प्रणयाचं वादळ आलेलं आठवून संध्या खूप लाजायला लागली. विशालकडे तिने पाहिलं तर विशाल खूप शांत समाधानाने झोपला होता. संध्याने हळूच त्याच्या डोक्यावरती किस केला आणि आंघोळीला गेली. केस धुतली आणि बाहेर आली टॉवेल बांधून. तर विशाल अजूनही झोपलाच होता. संध्या म्हणाली, अजून कसे काय उठले नाहीत हे? संध्याने खटाळपणा करत तिच्या ओल्या केसांचं उगळतं पाणी विशालच्या डोळ्यावरती झटकलं आणि संध्या आणि विशालला पटकन जाग आली. विशालने पटकन संध्याला त्याच्या अंगावरती ओढलं. संध्या त्याच्याकडे बघायला पण खूप लाजत होती. संध्याला विशाल म्हणाला, अंगामध्ये किती मस्ती आहे ना? मी झोपलेला बघवत नाही ना तुला? संध्याने तिचे दोन्ही हात विशालच्या गळ्यात टाकले. संध्या त्याला म्हणाली, उठा लवकर, आंघोळ करा. माझं कधीच आवरून झालंय आणि डोक्यावरनं मी आंघोळ केली आणि तुम्ही अजून पारुशेच आहात. विशाल संध्याला म्हणाला, कशाला लवकर आंघोळ केलीस? झोपायचं नाही? झोपायचं ना अजून? अजून एक राऊंड काढला असता की. संध्या त्याला म्हणाली, बास झालं ना? विशाल संध्याला म्हणाला, आता बास बास नाही म्हणायचं, आता करा करा म्हणायचं आणि जवळ या म्हणायचं. संध्या अजिबात उठूशी वाटत नाही, एक किस दे ना. संध्या त्याला उठवत म्हणाली, आंघोळीला जा. आणि त्याला ढकलत बाथरूमपर्यंत घेऊन गेली आणि आठवणीने टॉवेल त्याच्या खांद्यावरती टाकला. त्याला म्हणाली, अजिबात फाजीलपणा करायचा नाही. विशाल संध्याला म्हणाला, हुशार आहेस हा, या इन्स्पेक्टर विशालची बायको शोभतेस. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.